करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आयुष्यात आहे ना कोणालाही लुबाडू नका आणि लुबाडून काही घेऊच नका, कारण होणारा त्रास हा पुढच्या पिढींना नक्कीच भोगावा लागेल. समर्थ म्हणाले, जेवढं आपल्या पदरी आहे ना त्यामध्ये समाधानी असणं आवश्यक आहे. कारण का, ज्याप्रमाणे आहे तितके देवाचे, परंतु भीती त्यालाच असते ना जे काही चुकीचं करत असतात. खरं वागणाऱ्याला कसलीच भीती नसते. कारण बघा, ज्यावेळी आपण एखाद्याला फसवतो, काय केलं आपण? खोटं बोललो, खोटं बोलून त्याला फसवलं आणि पुन्हा बघा आपल्यालाच भीती वाटते. जर त्याला बघा आपण एखादी गोष्ट सांगितलेली आहे आणि ती गोष्ट त्याला वेळेवर जर मिळत नसेल तर ती गोष्ट बघा आपल्याला खटकते की नाही. कारण समोरची व्यक्ती आपल्याला जर पाहायला मिळाली तर आपण आपला चेहरा लपवतो. असं वाटतं की बाबा ती व्यक्ती आपल्यासमोर नसावी, कारण का आपला देह चुकीचा वागलेला आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्या हातून केव्हाही चूक होता कामा नये. खरं वागणाऱ्याला भीती वाटते का हो? नाही आहे. कारण प्रत्यक्षात खरं बोलते ना ती व्यक्ती, खरं मार्गाने चाललेली आहे, ती कशाला तोंड बघा लपून चालणार आहे? नाही आहे. भीती त्यालाच वाटते जो असत्यपणाने वागत चाललेला आहे. म्हणून समर्थ म्हणाले, बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. जो न सांगता आपल्या दुःखात आणि संकटात हक्कानं अर्धा वाटा टाकतो तोच आपला खरा मित्र असतो. आता आपले मित्र काय कमी आहेत का हो? विचार करा. पण सर्वच मित्र, सर्वच नातेवाईक बघा आपल्या सुखदुःखाला हजर राहतात का हो? नाही आहे.
ज्याला वाटेल सुखाच्या कार्यक्रमाला यावं तो सुखाच्या कार्यक्रमाला येतो, ज्याला वाटते दुःखाच्या कार्यक्रमाला यावं तो दुःखाच्या कार्यक्रमाला येतो. शेवटी काय असतं माहिती आहे, आपण कोणालाही बोलायला जर गेलो तर वाद होतात, पण जो लुबाडून आपण एखाद्याला त्रास देतो, समर्थ म्हणाले एखाद्याला फसवून जर आपण त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि बघा प्रत्यक्षपणे चिक्कार पैसा कमवला किंवा एखादं मान सन्मान म्हणून बघा आपण प्रत्यक्षात नाव कमावलं, तो नाव आयुष्यभर राहील का हो? नाही राहू शकत. मिळालेले पैसे आपल्याला चांगल्या प्रकारे बघा आयुष्याला पुरतील का हो? अजिबात नाही. कारण का, आपण कुठल्या तरी दबावाखाली असणार. कुठला दबाव? तर प्रत्यक्षात आपण एखाद्याला फसवलेलं आहे, बरोबर की नाही? आणि ती व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर असणार. बघा भाग कसा दिलेला आहे, कारण येणाऱ्या पुढच्या पिढींना का त्रास भोगावा लागणार आहे त्याचं पण समर्थांनी उत्तम प्रकारे श्रवण प्राप्त करून दिलेलं आहे. आपण काय केली, सर्वात मोठी चूक केली, त्या लोकांना आपण फसवलं आणि फसवून बघा त्यांच्याकडून आपण पैसेसुद्धा घेतले. जी होणारी गोष्ट बघा प्रत्यक्षपणे आपण आपल्यासाठी आपल्या भल्यासाठी करून घेतली, परंतु त्यांना जो दिलेला शब्द होता त्या दिलेल्या शब्दाला आपण जागलोच नाही. म्हणजे याचा त्रास पुढच्या पिढींना कसा? आता आपण जोपर्यंत होतो, जोपर्यंत आहेत तोपर्यंत ती व्यक्ती आपल्यालाच बोलणार. जेव्हा आपण बघा प्रत्यक्षपणे घरामध्ये असलो आणि आपण काय विचारलं, काय विचार करू, मी घरामध्ये आहे आणि ती व्यक्ती जर आपल्या घरामध्ये आली तर बघा आपल्या घरातली जी मुलं असतात, आपल्या घरातली मुली असतात, त्यांना सांगितलं की सांग की बाबा घरात नाही आहे, कोणी जरी आलं तरी सांग बाबा घरात नाही आहे. मग ती समोरची आलेली व्यक्ती त्यांना विचारते बाबा कुठे आहेत तुझे? मग ती मुलं सांगतात की बाबा घरी नाही आहेत. काय सांगितलं त्यांनी? खोटं सांगितलं, त्यांनासुद्धा त्रास झाला की नाही? मग तेच मुलं तेच मुली आपल्याला येऊन विचारतात, बाबा तुम्ही घरी असताना सुद्धा तुम्ही घरी नाही आहेत असं का म्हणालात? तेव्हा तेच बाबा म्हणतात बघा प्रत्यक्षपणे, की तुम्हाला नाही कळणार. तुम्ही मोठे झाल्यावर, अजून तुम्ही लहान आहात, मोठे झाल्यावर तुम्हाला कळेल. म्हणजे विचार करा. अहो, प्रत्यक्षपणे पैसा कोणाला पुरलेला नाही आहे. तुम्ही कितीही जरी कष्ट केलेत ना, पण चांगल्या प्रकारे जर कष्ट केले तर नक्कीच. पण जर इतर कुणालाही फसवून लुबाडून जर तुम्ही पैसे कमवत असाल तर हे चुकीचं आहे. समर्थ म्हणे तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त झालेलं आहे, पण शरीराने त्रास, शरीर जर तुम्हाला त्रास देत असेल मग उपयोग काय? शरीराने साथ दिली पाहिजे ना, बरोबर की नाही? तरच तुम्हाला त्या पैशाचा उपयोग करता येईल. लाखो करोडो रुपये तुमच्याकडे पडलेले आहेत आणि तुम्ही खाटेवर पडलेले आहात. बघा, आपल्याला आपण काय विचार केला की एवढा मी पैसा कमवेन, मी ह्या देशात जाईन, मी त्या गावाला जाईन, मी तिकडे फिरायला जाईन. पण आता कुठे आहोत आपण? शरीर साथ देत नाही आहे. आपण या बघा प्रत्यक्षपणे खाटल्यावर पडलेलो आहोत. मग आपण एकच विचार करतोय, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. म्हणून काही वेळेला नुकसान होणार आहे हे माहीत असूनही काही निर्णय घ्यावे लागत असतात. मग आपण विचार करतो, अरे असं माझ्या आयुष्यात का घडलं? माझ्या पहिले दिवस सोन्यासारखे होते, मग आता असे दिवस का पाहायला मिळत आहेत? सर्व काही असूनही समर्थ म्हणाले हाताची पाचही बोटं समान नाही आहेत. कुठेतरी बघा प्रत्यक्षपणे कमतरता येत असते. दुसऱ्यांच्या सुखांना बघून जळणारी व्यक्ती, त्या व्यक्तीच्या आयुष्यात आनंद नावाचा बघा पक्षी कधीही फिरायला येत नाही. दुसऱ्यांच्या सुखामध्ये आपण कधी सहभागी झालो का हो? नाही आहे. दुसऱ्यांच्या वाटेला जेव्हा सुख येतं ना, तेव्हा आपली जी वृत्ती असते ना ती जळाऊ पद्धतीची असते. आपण बघा प्रत्यक्षपणे एकमेकांवर जळत असतो. मग त्यामुळे आयुष्यात आनंद येईल का? बघा विचारा, नाही येणार. म्हणून समर्थ म्हणाले की ज्याप्रमाणे तुम्ही एकमेकांचा विचार करत आहात तोपर्यंत ठीक आहे. कर्माचा हिशोब जरी उशिरा होत असला ना तरी त्या हिशोबामध्ये कधीच चूक होत नाही. कर्माचा हिशोब आपल्याला काढता येणार नाही आहे, बरोबर की नाही? आपण दुकानात गेलो, दुकानात बघा आपण एखादी वस्तू घेतली तेव्हा आपल्याला लिस्ट प्राप्त होते की नाही, काय काय वस्तू घेतलेल्या आहेत त्याचा हिशोब आपण बरोबर करू, परंतु आपल्या देहाचा आणि आपल्या कर्माचा हिशोब कोण काढणार आहे? शेवटी भगवंतच ना. म्हणून समर्थ म्हणाले की तुझे कर्म का उत्तमाचे असणं गरजेचं आहे, कारण त्याच कर्मातून एक दिवस भोग भोगणं नक्कीच आहे. ज्याला प्रत्यक्षपणे बघा प्रेम ज्याला मिळतं ना त्याला कळत नाही आहे आणि ज्याला कळतं त्याला मिळत नाही आहे. एखादी वस्तू बघा आपल्याला जेव्हा मिळते ना आपल्या आयुष्यामध्ये, तेव्हा त्या वस्तूची किंमत आपल्याला कळत नाही आहे, परंतु ज्याच्या आयुष्यामध्ये ती वस्तूच नाही आहे बघा, परंतु त्या वस्तूची ती व्यक्ती किती किंमत करत आहे. कारण मनुष्य देहाजवळ काही जरी नसलं ना तरी संयम असणं गरजेचं आहे, आणि सर्व काही असलं तरी नम्रता असणं खूप गरजेचं आहे. आपल्यामध्ये नम्रता आहे का? तुम्ही स्वतःहून पहा, स्वतःला विचारा, आपल्यामध्ये संयम आहे का? संयमच नाही आहे, आपल्यामध्ये धीरच नाही आहे. समर्थ म्हणाले का? कारण एखादी गोष्ट आपण बघा पाहत सुद्धा नाही आहे, ती झटपट करण्याचा प्रयत्न करतो आणि शेवटी बघा आपल्याच अंगाशी येते. नम्रता का असणं आवश्यक आहे? एखादी गोष्ट जर बघा प्रत्यक्षपणे चुकीची घडली, त्यामध्ये राग, मत्सर, क्रोध आहेतच. जर नम्रता असेल तर ती व्यक्ती शांतपणे पुढच्या कार्याला सुरुवात करेल. म्हणून शब्द हा न दिसणारा बाण आहे, बरोबर की नाही? एकदा आपल्या मुखातून गेलेला शब्द हा दुसऱ्यांच्या मनापर्यंत पोहोचत असतो, परंतु बोललेला शब्द दुसऱ्यांच्या मनाला घावसुद्धा करणारा असतो. म्हणून बोलताना विचारपूर्वक बोललं पाहिजे. कार्य करत असताना बघा आधी विचार मग नंतर बघा प्रत्यक्षपणे ही पद्धत आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. कारण संस्काराच्या तालमीमध्ये शेवटी हार मानायची नाही आहे, कारण आपल्यावरती खूप संस्कार झालेले आहेत. शिकवण आपल्यामध्ये कायम असणं गरजेचं आहे. आज मी बघा दिलेल्या संस्कारावर उत्तम प्रकारे उभा आहे आणि तेच संस्कार माझं पुढचं भविष्य, माझं पुढचं आयुष्य बघा उत्तम प्रकारे कसं जाईल हे पाहणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, सहजासहजी हार कशाला मानायची नाही आहे. जे मिळते ना ते बघा उत्तम प्रकारे घेणं गरजेचं आहे, परंतु जे हिसकावून मिळवलं आहे त्याचा त्रास पुढच्या पिढीला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, जे मिळते ना त्यामध्ये समाधान आपला देह असणं गरजेचं आहे. अतिविचारामुळे काय होतं बघा, आपल्याला त्रास होतो. आपल्या देहाला त्रास झाला की आपल्या मनाला वेदना होतात. मग विचार कशाला करायचे, जे होईल ते होईलच ना. समर्थ म्हणाले, होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटेली मनातील आशंका जन्म मृत्यूची. म्हणून अशा व्यक्तींपासून चार हात लांब राहा की बघा उत्तम प्रकारे मन सांभाळत वागणाऱ्या व्यक्तींना झेलावं लागेल, बरोबर की नाही. म्हणून नवीन कपडे घालून ज्यावेळी आपण बघा एखाद्या वेळी बाहेर पडतो त्यावेळी शेवटी बघा आपल्यालाच कार्य करावं लागतं. परंतु बरे दासुनी तोंडात व्हावे, कळाईन घाणेरडे बा नसावे. समर्थ म्हणाले, आपल्याकडे जरी नवीन कपडे नसतील तरी नवीन कर्म असणं गरजेचं आहे, कारण त्याच कर्मावर आपली ओळख ठरत असते. म्हणून निंदा करणं ही एकच अशी गोष्ट आहे की ज्याच्यासाठी अक्कल लागत नाही. लोक आपली स्तुती करत आहेत की निंदा करत आहेत, आणि स्तुती केली तर कुठपर्यंत बघा आणि निंदा केली तर कुठपर्यंत. विचार आपल्या देहाने नक्कीच केला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले की ज्याप्रमाणे आपण विचार करतो की मी ह्या व्यक्तीला बघा फसवून एखादं कार्य करीन, समर्थ म्हणाले नाही आहे. ज्याप्रमाणे आपण एखादी व्यक्तीला फसवून जर आपण लुबाडून जर काही निर्णय घेत असू तर शेवटी आपल्यामुळे आपल्या होणाऱ्या पुढच्या पिढीला हा त्रास सहन करावा लागेल. जय जय रघुवीर समर्थ.